हवामान. राज्याच्या अनेक भागात पावसानं जोर धरल्यामुळे तिथल्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर तसंच घाटमाथा परिसरात जोरदार पावसामुळे नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शहरातील भिडे पूल पाण्याखाली गेला असून नदीपात्रातले रस्ते बंद करण्यात आले आहेत. खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं मुळा नदीपात्र काठोकाठ भरलं आहे. नाशिकमध्येही पावसाचा जोर वाढल्यानं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. विसर्ग टप्प्याटप्प्यानं वाढण्याची शक्यता असल्यानं नदीकाठच्या नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं. पूर बघण्यासाठी नागरिकांनी नदीकिनारी गर्दी करू नये असं आवाहन नाशिक महानगरपालिकेनं केलं आहे. वाकी धरण 90% भरलं असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्यानं इगतपुरी तालुक्याच्या नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणातली पाणी पातळी लक्षात घेऊन वाकी धरणातून नदीमध्ये विसर्ग करावा लागणार आहे. हे लक्षात घेऊन नदीकाठच्या नागरिकांनी दक्षता घ्यावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. नांदूर मधमेश्वर धरणाचा विसर्गही रात्री वाढवण्यात आला आहे. जालना जिल्ह्यात घनसावंगी तालुक्यातल्या अनेक गावात जोरदार पाऊस झाला आहे. मूग, कापूस, सोयाबीन ही पिकं पाण्याखाली गेली आहेत.